हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संकष्टी, तर संकष्टी आहे म्हणून मी आज तुमच्यासोबत इथे साबू वडे मी कसे बनवते तर हा रे ही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा व्हिडिओ. आणि म्हणजे मस्त वरतून असे क्रिस्पी आणि आतमधून असे मऊ, तर कसे बनवते मी साबू वडे ह्या आधी पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. पण आता चला सुरुवात करू आपण रेसिपीला. तर इथे मी आता साबू वडे मी दुपारी बनवते ना, तर त्या रात्री मी आधी आधी आदल्या दिवशी रात्री इथे शाबू पाव किलो भिजत टाकले होते आणि मस्त चांगले असे भिजले. जेव्हा आपण शाबू भिजत टाकतो ना तर तेव्हा शाबू चांगले स्वच्छ पहिल्यांदा धुवून घ्यायचे आणि जेवढं शाबू भिजतील एवढंच पाणी ठेवायचं. त्यानंतर इथे बॉईल बटाटे करून म्हणजे उकडवून घेतलेले आहेत बटाटे, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास असेल. त्यानंतर मोठी ही कढीपत्त्याची पानं होती तर ती बारीक अशी करून घेतली. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे आणि इथे मिरची घेतली आणि चवीनुसार मीठ, सॉरी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट आणि ही इथे परात घेतली. त्यानंतर हे जे शाबू भिजलेले आहेत मस्त चांगले भिजलेले आहेत, आदल्या दिवशी चांगले भिजत ठेवले म्हणजे की दुसऱ्या दिवशीपर्यंत चांगले भिजतात. मिनिमम त्याला चार तास तरी चांगले भिजले ना मस्त पाण्यामध्ये तर चांगले होतात दहीवडे. त्यानंतर हा बॉईल केलेला जो बटाटा आहे, मोठे असे तीन बटाटे होते, म्हणजे अर्धा किलोच्या आसपासच मोठे बटाटे होते. तर मी ते मस्त असे बारीक बारीक ते कट करून त्याला उकडवून चांगले घेतले. हे दोन जे स्लाइस आहेत ते बाजूला ठेवते आणि बघते आधी कितपत काय म्हणजे बस होईल का ते, त्याच्यानुसार मी नंतर टाकणार आहे. कढीपत्ता टाकला, त्यानंतर ही बारीक केलेली मिरची पण टाकलेली आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट मी करून ठेवलेला आहे. जेव्हा कधी मला किंवा वांग्याचं भरीत किंवा काय बनवायचं असेल तर मी तो वापरते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं मस्त असं स्मॅशरने तुम्ही केलात तरीही चालेल, नाहीतर तुम्ही मी तर हातानेच म्हणजे हातानेच कम्फर्टेबल आहे त्याच्यामुळे मी हातानेच मस्त असं स्मॅश करून घेते. आणि हाताने केल्यानंतर चांगला बटाटा अगदी चांगला म्हणजे शाबूमध्ये चांगला असा ॲब्झॉर्ब होतो. आणि हे जे दोन बटाटे ठेवले होते मगाशी, जे दोन पीस बाजूला ठेवलेले तर ते पण त्याच्यामध्ये ॲड करून घेतले आणि मस्त असे चांगले एकदम त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची, म्हणजे हाताने चांगलं असं मळून घ्यायचं, जसं की आपण चपातीचं पीठ किंवा भाकरीचं पीठ मळतो तर त्या पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आणि मीठ चवीनुसार व्यवस्थित टाकून घ्यायचं. बॉईल करताना जर टाकला तरी तरी तेव्हा कमी टाकायचं, नंतर आपण ज्यावेळेला हे करतो तर. आणि बारीक बारीक कुठे असं राहिलेलं असेल तर ते पण त्याच्यामध्ये म्हणजे चांगलं असं बारीक करून घ्यायचं एकदम, म्हणजे कधी कधी मोठे असे कुठे कुठे बटाटे राहतात हे बघा असे, तर ते पण चांगले मस्त करून घेतले. हात स्वच्छ आता परत धुवून घेते आणि हात धुवून घेतल्यानंतर इथे मी तेल घेतलेलं आहे. म्हणजे जे मळलेलं ते पीठ म्हणजे आपण जेव्हा मळलेलं होतं ना हे, तर त्यामुळे चिकट झालेले हात, म्हणून मी परत धुवून घेतले. आणि हे थोडं थोडं हाताला पहिल्यांदा तेल लावलं ना की चांगले हे म्हणजे आपल्या हाताला चिपकत नाही, चिटकत नाही, त्याच्यामुळे मी हाताला थोडंसं तेल लावलं. आणि हे मस्त असे चपट्या आकाराचे थोडेसे चपटे करून घ्यायचे, कारण की जास्त तुम्ही फुगवून घेतलात ना तर तेलामध्ये टाकल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. तर त्याच्यामुळे पहिल्यांदा गोळा करून घ्यायचा आणि तो दाबून घ्यायचा, जसं की आपण भाकरीला असं थप थापून घेतो ना तर त्याच पद्धतीने असं हे मध्ये थापून घ्यायचं असे बघा असं. आणि मस्त असा गोल, अगदी बटाटी जास्त वापरली ना तर चांगले असे क्रिस्पी होतात आणि चिकटपणा राहतो, तर त्याच्यासाठी मी बटाटी जास्त वापरलेली. आणि हे अशा पद्धतीने मी पहिल्यांदा सगळे बनवून घेते. थोडंसं ऑइली आहे, म्हणजे आज कसं संकष्टी आहे त्याच्यामुळे म्हटलं सगळ्यांनाच, म्हणजे भात पण आहे, एकच म्हणजे पुलाव भात बनवला आहे मी, मंगेशचा आणि मंथनचा उपवास नव्हता, तर ते जर खाणार असतील तर थोडासा भात बनवून ठेवलेला आहे, कोशिंबीर पण बनवलेली आहे. आणि हे इथे आज म्हटलं सगळेच घरात आहेत, रविवार पण आहे आणि मस्त एक दिवस चालून जाणार, तर त्यासाठी मी आज इथे शाबू वडे बनवते. इकडे एका साईडला गॅसवरती मी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम व्हायला ठेवते. चांगलं तेल गरम झालं की हे जे सगळे शाबू वडे बनवलेले आहेत ना तर ते मी नंतर हे बाकीचे नंतर थोड्या वेळानंतर बनवेन. आणि हे जे बनवलेले आहेत ते पहिल्यांदा आधी तेलामध्ये सोडून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे की नाही तर ते आपण आधी चेक करून घेऊया. तर थोडासा इथे बारीक असा चपटा गोळा करून सोडून घेते, म्हणजे जर मोठा असा अख्खा सोडला ना तर तो फुटण्याची शक्यता असते. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे, वरतून तुम्ही कलर बघू शकता. आणि एक दिवस तेलकट म्हणजे कधी कधी असं आपण बोलतो ना काय तेलकट नको जास्त, तर कधीतरी चालतं तेलकट, तर त्यामुळे मी आज सगळ्यांसाठी शाबू वडेच बनवणार आहे. आणि हे एक एक करून मग सोडून घ्यायचे, तेलामध्ये सोडायचे, सावकाश सोडताना जरा हळू सोडायचे आणि गॅसची फ्लेम पहिल्यांदा स्लो ठेवायची. आणि स्लो गॅसवरती जेवढं तुम्ही शेकून घ्याल ना तर तेवढे ते चांगले क्रिस्पी आणि आतमध्ये ते चांगले शिजतात. तर मस्त असे शाबू वडे इथे बनवून घेऊया. आणि तुम्हाला मी एक सांगते, आम्ही ना काल रात्री छावा पिक्चर बघितला, तर खूप मस्त आहे आणि तुम्ही पण नक्की बघून, खूप मस्त असा मूवी आहे, तुम्ही पण नक्की बघा आणि मुलांना पण नक्की दाखवा. आणि तुम्ही मुलांना पण नक्की दाखवा आणि खूप मस्त असं मूवी आहे. वरती जेवढं शिजवून चांगलं घ्याल ना म्हणजे चांगले शिजतात, तर थोडा टाईम लागतो पण थोडे पेशन्स ठेवावे लागतात, कारण की आपण तळ म्हणजे कोणताही तेलकट पदार्थ तळत असेल ना, वडापाव म्हणा किंवा समोसा किंवा असे काही तेलकट, तर ते थोडेसे चांगले भाजले ना आतमधून तर ते आपल्याला डायजेस्ट चांगले होतात. तर त्यासाठी इथे मी पहिल्यांदा आधी चांगले मस्त गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवून मी इथे चांगले भाजून घेते. आणि ह्या आधी मी तुमच्यासोबत ना हा व्हिडिओ मी म्हणजे जे मी की साबुवड्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण आज संकष्टी होती तर म्हटलं परत एकदा तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी तुम्हाला दाखवलं की आता आम्ही संभाजी छत्र सॉरी छ छत्रपती संभाजी महाराजांचा पूर्ण इतिहास या छावा पिक्चरमधून आपल्याला स म्हणजे काय काहींना माहिती नसेल तर त्यासाठी सांगते की खूप मस्त असा मूवी आहे, तर तुम्ही जाऊन बघून या, नक्की बघा. आणि लहान मुलांना आपल्या म्हणजे इतिहास आपला त्यांना आत्तापासूनच म्हणजे सांगितला पाहिजे, तर त्यासाठी हा मूवी नक्की दाख म्हणजे घेऊन जा बघायला, किंवा नंतर तुम्ही टी व्हीवरती पण दाखवा. तर इथे मस्त असे हे शाबूवडे चांगले भाजलेले आहेत आता आणि चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तर मस्त असे आणि चांगले जेवढे मंद आचेवर भाजाल ना तेवढी चांगलीच टेस्ट येते. तर आधी पहिल्यांदा हे जे पाच पहिले पाच करून घेतलेले आहेत ना, तर ते मी आधी म्हणजे सकाळी देव पूजलेलं आहे, आज संकष्टी आहे त्याच्यामुळे मस्त असं देवपूजा झालेली आहे. तर त्याआधी मी पहिल्यांदा गणपती बाप्पांना हा म्हणजे संध्याकाळी नैवेद्य तर दाखवणार आहे, पण हे मी शाबूवडे जे बनवलेले आहे तर पहिल्यांदा आधी गणपती बाप्पांसाठी हे, तर त्याच्यामुळे म्हणजे कोणाला टेस्ट करायला देणार नाही मी आधी. आणि हे इथे मी गॅसची फ्लेम सो स्लो करते, सॉरी स्लो करते, म्हणजे जे बाकीचे ते थोड्या वेळानंतर तळते. आता तुम्हाला दाखवते पूर्ण तेल म्हणजे वरतून तुम्हाला बिलकुल तेल नाही वाटत आहे, म्हणजे तेल नाही वाटणार, कारण की आपण जे मंद आचेवरती तळले ना तर चांगले लागतात. तर हे इथे एका टिश्यू पेपरवरती टाकून घेते. तर मस्त असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळायचे, मस्त असे अजिबात बिलकुल तेल नाही वाटत आहे, पण ते ऑइलीच आहेत, म्हणजे तेलकट तर आहेतच. तर पहिल्यांदा इथे मी एक पान पानाचं हे जे ताट आहे तर ते घेतलं, त्याच्यामध्ये मस्त असं डेकोरेट करते. आणि इथे जे आहेत ते पहिल्यांदा आधी देवबाप्पाला म्हणजे गणपती बाप्पांना दाखवते. त्यानंतर दह्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे मला आम्हाला मीठ आवडतं, काही काही जणांना साखर पण आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तसं खा. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि पहिल्यांदा हे आता देवबाप्पांना देणार, म्हणजे गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवणार आणि मस्त असं मग नंतर बाकीच्यांना सगळ्यांना देणार. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला हे कसे वाटले क्रिस्पी आणि आतमधून मऊ असे शाबूवडे कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.